हे काय करायला लागलीस तू?
शेळीला पाला लागतो बाई.
शेला पाला?
मग
वडाचा खाती का?
मग लय काकी
आणि ते लयच भारी जुगाड केलंय.
दादूनी सांगितलं मला करायचं केलं. वरीच येणार आहे ना आम्हाला.
हा इळाय काय पुढचं तोंडाला?
हा. काहीतरी जुगाड केल्याशी कसं दारात असून उपयोग नाही त्याचा. बस आपली दोन चार फाटे रोज.
आली ती शेळी मोकळी सोडली काय ती?
हिंडती फिरती.
चला आपण आपले पिल्ले बघूया केवढे झाले ते. हे बघा. पिल्ले बी मोकळे सोडले ते आणि कोंबड्या बी मोकळ्या सोडल्यात. मध्ये काहीच नाही. इकडे पिल्ले आहेत. बापरे केवढ्याला झालेत बघा. वा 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 क्या बात है क्या बात है. ये तो बहुत बडे हो गए. कसे बसले ते सावलीला बघा छान छान. ह्या इकडं कोंबड्या येतात इकडं पिल्ले येत. मम्मीची पेरणी करायची सुरू. इकडं बाहेरच पाणी ठेवलंय.
दादूला नाही हाण नको मग काय अडचण
कशाची अडचण नाही.
शिवला म्हणलं हिथंच राहा दादूला आणि आरूला हाण नको फक्त काय अडचण नाही मग.
हम्म. तो नाही नीट.
माझ्या वाघाचे बारीक गाल झाले असे गबुने गाल होते जाताना दोन दिवसात.
आणि त्याला काय खायला प्यायला दिलं नाही काय आम्ही
खायला पियाला दिलं तिकडं मरणाचं रडलं लिह
आणि मग त्याला त्यांनी नीट नाही का राहावा काही बी मागत सुटत आहे काही बी मागत सुटत आहे
ते काय लय मोठं माणूस आहे काय तो? असं थोडंच असतं तुम्हाला जिथं करमत तिथं लेकराला करमन म्हणून
मग येऊच नाही आमच्या सोबत राहावा इथं एकट्याने.
एकला कसा राहील?
तू आहेस की तुझ्यापाशी राहावा
आता दुसऱ्या बारी सोडून जा मग आपला वाघ नेऊ नको.
नाही नाही.
तुझ्या भरवशावर लावायचा नाही तिकडं जाऊन रडल्याला व्हिडिओ पाठवी ती मला काय करावं ती कळा ना.
हम्म. यायचं पळत पळत मधल्या वाटाने.
मी तेवढी अडाणी. मला यायचं कळतंय का कसं यावं आणि काय यावं मला माहित असतं तर आले असते घेऊन आले असते माघारी. आता नको बाई नेऊ.
मग आता आता दिवस नको ना आता तू थांब सांभाळ ना मग त्याला.
बाई आता नेऊ नको. बागा ह्यांच्यासोबत जायचं नाही पुन्हा. कसं हाणलं तुला तिकडं नेऊन? बया बया.
खरं काय आणि मज्जा नाहीच का केली पाण्यामध्ये? हा?
शिवाय पाणी आम्ही आमच्या तळ्याला जाऊ.
तुमच्या तळ्यामध्ये तर सगळं हेच आहे मातीच आहे.
आता इथंच नितळ होणार आहे. आम्ही तळ्यात जाऊ पुन्हा आम्ही डोंगरात नळांडीला जाऊ.
हम्म.
काय खरं ताडाची नदी डोंगरात
आमच्या डोंगरातलं पाणी तो बघितलंच नाही अजून नळांडीचं.
जा मग जा मग
खळा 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 वाहतय निर्मळ त्यात कुणी पोहत नाही त्यात कुणी काही नाही. तिथे शंभर माणसं पोहत असतील आणि त्यात जाऊन पोहतात तुम्ही.
हम्म.
पोहायला जायचं ना डोंगरात? ह्यांच्या ह्यांच्या सोबतचं पाणी कसलंय?
मम्मा खरं जाऊ बरं आज.
शिये शिये. आपण डोंगरात जाऊ ना. ह्यांच्या सोबत नाही जायचं?
मग आम्ही आज जाणार आहेत मग राहू दे त्याला आज आम्ही जाणार आहेत कसलंय रा?
ह्यांच्या सोबतच कसलंय? शी बघ त्याला विचार कसलंय.
हा म्हणूनच डुबू डुबू आला असं आता म्हणशी.